नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सध्या तरी बाजारामध्ये कमी गाय येत आहे, बाजार कमी भरतोय सध्या. परत एखादा महिन्यानंतर मित्रांनो चांगले बाजार, पूर्ण बाजार भरणार एक महिन्यानंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शेतकऱ्याच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ पुरा बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला बाजारातील काही काही दाखवतो. तर मित्रांनो, गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे.
टॉप क्वालिटीच्या गाई विजय दादा.
टॉप क्वालिटीची आहे का? बरं, किती जाब्याचे आहे?
दुसऱ्यामध्ये टाइम आहे गाईला अजून 10-12 दिवस.
10-12 दिवस टाईम आहे का दुसऱ्यामध्ये?
हिला 4 दिवस झाले, आता 14 लिटर दूध चालू आहे गाईला.
4 लिटर 14, 4 दिवस आहे.
फिक्स आहे, कधी बसा बाईला बसायला लावा, एकदम शांत.
अरे अरे वा, शांत आहे का? अरे वा, शांत.
4 दिवस झाले, 14 लिटर पक्क.
14 लिटर पक्का आहे का?
हा दोन देऊ आपण. हे बी 20 प्लसची गाय, कच्ची अजून 8-10 दिवस.
बरोबर बरोबर. ही 20 प्लसची का? अरे वा. तर मित्रांनो, ही 20 प्लसची, हिला 4 दिवस झालेले, 14 चालू आहे, 14 लिटर.
दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या वेतात.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या कालवडी मित्रांनो. काय किमती यांच्या?
ती सांगायचे 75 आहे, तिचे सांगायचे 75, पण व्यवहार तिकडे तिकडे करून देऊन टाकू आपण शेतकरी मित्रांना.
बरोबर. तर मित्रांनो, दोघीची 75,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, फक्त सांगायची किंमत आहे. गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, भारी क्वालिटीच्या गाई मित्रांनो.
सड पारंब एकच नंबर गाय,
एकच नंबर आहे, बरोबर आहे. एक सारख्या गाई मित्रांनो. कास वगैरे बघू शकता तुम्ही, सड वगैरे. बरोबर.
झाड गाय दोन्ही.
जाड. अरे वा, भारी भारी. चालेल. भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
गाव तुमचं?
गाव मेहून बारा जाऊन 2 किलोमीटर आपला गोट आहे. ज्यांना अशा क्वालिटीच्या गाई हव्या असतील त्यांनी गुरुवारी आपल्याशी संपर्क साधा.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, ते नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला दर गुरुवारी तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटतील. याच्यापेक्षा सुद्धा भारी क्वालिटीच्या नेहमी तुम्हाला गाई पाहायला भेटतील मित्रांनो. गाईचं सड वगैरे बघू शकता, कास वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीचे गाई आणलेले आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर त्यांचा नंबर दिलेला आहे. आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, तुमचा व्यवहार 100% करेल.
चॅनल मार्फत आल्यावर 2-4 हजार इकडे तिकडे होऊन जाईल व्यवहारात.
बरोबर बरोबर. तर पहा मित्रांनो, चॅनलतर्फे जर गाई घेतली तर 2-3 हजार इकडं तिकडं परत होतील तुमचे. 75,000 रुपये सांगायला किंमत आहे. तर नक्की संपर्क करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. सध्या बाजारामध्ये गाई कमी आलेली आहे मित्रांनो. म्हणजे जसं सीझनमध्ये बाजार भरतो तसं आता सध्या भरत नाही. आता एक मोठ्या मापाची गाय आलेली, बघू मित्रांनो तिची किंमत वगैरे काय आहे.
काका, काय किंमत आहे गायची? 90,000 रुपये का?
2,000 लोक मागितली. 55.
तर मित्रांनो, 90,000 रुपयाची किंमत आहे गायची. गाईचं कास वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा कास आहे. कुठले आहे काका तुम्ही? कुंजरची आहे का? बरं, शेतकरी ना आपण? शेतकरी का? किती दिवस बाकी आहे? वरचे दिवस बाकी आहे का? असं आहे का? बरं, असं आहे का? असं आहे का? तर मित्रांनो, गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटी गाय आहे. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. सध्याचे बाजार आहे ना ते कमी, थोडे कमी बाजार भरताय, गाई येत नाही. आता कसं आहे, शेतीचं कामं चालू आहे, घेणारे पण नाही मित्रांनो. सध्या शेतकरी घेत नाही गाई. आता हे बोरवीरचे व्यापारींनी गाई आणलेली आहे मित्रांनो. बघू आता काय किमती वगैरे गाईंची. या दोन आणले का आपण?
हा, या दोन आणल्या का.
बरं बरं. ही जनलेली का इकडची?
एक जनलेली आहे, गाभण आहे.
ही गाभण आहे का? बरं, किती दूध चालू आहे हिला?
हिला आता दोघं टायमाला 11-12 लिटर दूध आहे.
दोघं टायमाला 11-12 लिटर दूध चालू आहे का?
हा, ही गाभण आहे, एवढ्या 5-6 दिवस बाकी.
बरं, ही गाभण आहे, 5-6 दिवस घेणार आहे का? काय किमती वगैरे यांच्या?
हिचे 65,000 रुपये, तिचे 60,000 रुपये.
तर मित्रांनो, याचे 65,000 रुपये सांगायला किंमत आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही. फक्त एवढा आठवडा घेणार आहे मित्रांनो ही गाय. अरे वा, हिचे 65,000 आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला गाई घ्यायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर देणार आहे. नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटेल, याच्यापेक्षा भारी क्वालिटीच्या गाई आणत असतात. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
मोबाईल नंबर 9960148151.
8151, करण चव्हाण, बोरवीर.
हा, नाव करण चव्हाण.
बरं, याची 60 बोलले का तुम्ही?
हा, एकदम गरीब आहे, 6-6 लिटर पक्का आहे आता चालू.
पहा मित्रांनो, एकदम गरीब आहे, 6-6 लिटर दूध चालू आहे. जर तुम्हाला गाई घ्यायचं असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटतील. चालेल बरं. आणि इकडं मित्रांनो तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे.
ये जनी है क्या शेठ?
हाँ, जानी भी। ये गाभन है, इतने गाभन है.
ये गाभन है क्या? तीनों गाभन है क्या?
वो जानी भी उधर की.
ऐसा है क्या जी? अभी इसको कितना दूध चालू है?
8 8 दे रही है अभी वो.
एक टाइम का 8 लीटर दे रही है. चलेगा चलेगा, बरोबर. तर मित्रांनो, या अंधेरी सिल्लोड तालुका कडचे व्यापारी आहे. त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी गाई पाहायला भेटतील मित्रांनो घरी पण. आणि जर तुम्हाला बाजारातून गाई घ्यायचे असतील तर नेहमी त्यांच्या दावणीला 10 ते 15 गाई नेहमी असतात. कधी आले तरी बाजाराच्या दिवशी तरी तुम्हाला गाई भेटतील. आणि इतर दिवस गाई घ्यायची असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, तर त्यांच्याशी संपर्क तुम्ही करू शकता. गाई वगैरे बघू शकता मित्रांनो, आज त्यांच्या दावणीला 10-15 गाई आलेली आहे. आता प्रत्येक गाईची तुम्हाला व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येणार नाही, तर त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गाई दाखवून देतो दावणीतली. तर नंतर त्यांच्याशी तुम्ही कॉलवरती बोलून घ्या. बघू शकता मित्रांनो, गाई जबरदस्त क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे. नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. आता सीझन ऑफ असल्या कारणाने ते थोडे बजेट रेंजच्या गाई आणताय मित्रांनो, नाहीतर मग त्यांच्याकडे तुम्हाला लाखच्या वरच्या किमतीच्या पण तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. आता मित्रांनो, तुमचे कमेंट्स असतात की शेतकऱ्यांच्या गाई दाखवा, तर बाजारामध्ये मोस्टली काही शेतकरी आलेले असतात आणि काही गाई आलेले असतात मित्रांनो, पण ते बिना दुधावाल्या गाई असतात मित्रांनो खाली, तर त्यामुळे आपण त्यांचा काही व्हिडिओ वगैरे बनवत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. बघू शकता बाजार वगैरे सीझनमध्ये इथं बाजारामध्ये मित्रांनो चालायला जागा सापडत नाही, एवढा बाजार फुल बाजार भरलेला असतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले बरेच शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आता सध्या आपल्या बाजार एवढे खास भरत नाही, त्यामुळे फक्त आपण तुम्हाला बाजार वगैरे दाखवतोय आणि काही मोजके व्यापारी त्यांच्या आपण तुम्हाला गाईची किमती वगैरे दाखवतोय. नमस्कार नमस्कार. तर तुम्हाला बाजारातील व्यापाऱ्यांचे पण काही दाखवलेले आहे मित्रांनो काही. आता व्हिडिओमध्ये प्रत्येक गाईची किंमत वगैरे सांगता येत नाही, तर त्यामुळे तुम्ही त्यांना कॉल वगैरे करू शकता. त्यांना त्यांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे.